माऊली, इकडे ये ना.
बर, आलोच.
इथे बस दुकानात, मी माझ्या मैत्रिणीकडे जाऊन येते.
काला जाती?
अरे माझं काम आहे तिच्याकडं.
का बघ आम्ही नको जाऊ.
हा, थोडस काम आहे, मी जाऊन येते दोन मिनिटात.
मग दुकान कोण सांभाळ? तू सांभाळ बाई.
तू पाच दहा मिनिटं बसला तर काय हरकत आहे का?
दादू, पतंग आले? पतंग? हा. पतंग नाही ना मग? नाही का? आणायची आम्हाला. बर, चल. आयला कोणी गिऱ्हाईक आहे.
शीतल, शीतल, ए अरे ती मावले पाहिलं का तिकडं?
हा हा. काय झालं?
पूर्ण रक्त भांबाळत पडेली.
हा.
हा, पूर्ण रक्त भांबाळत. लवकर चाल, लवकर चाल. तू त्याला काही एकटं दुकानात बसवलं होतं का?
हा, दुकानात बसवलं होतं त्यांना.
हा बाय, इकडे पाय, दुकानात दिसत नाही बाय.
हा.
हे बाय, इथं नाही, म्हणजे तिकडं पडेल रक्त भांबाळत.
दुकानात नाही ना.
हा ना, क- काय माहित नाही कोण आहे बाबा. उघड पटकन उघड, पाय बाबा कोण आहे. अरे यो बाबो.
ये बाबू,
रा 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 रा. यो, अरे ती गाला काय शीतल? यो बाबो, अरे बाबा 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 बाबा, ते गा- हा गाला पाय काय डेंजर आहे.
रक्त आहे अहो.
पाय नाही, पाय ना, पाय ना. यो बाबो, बाबो, काय खतरनाक आहे.
यो. अहो ते धावत आहे.
यो बाबो, अरे लय डेंजर आहे रे. पाहिलं पण ते माव, यो बाबा, पळालं पळालं पळालं.
पळालं पळालं.
अरे हे पाय नाही, काय झालं पाय नाही याला. पटकन पाय, पटकन पाय.
बाबू, दवाखान्यात घ्या का?
अरे गालास उचल आधी, गालास उचल, गालास. तू काय ते गालास काय कोणाचं रक्त आणलं असेल बरं त्यांनी वरी.
हा ना, पहा ना.
यो बापरे, हे ते बेशुद्ध केलं रे त्याने.
आता काय करायचं?
ते र ते मरत्याचं रक्त नको पाहू त्याला, पाय त्याला, चल त्याला उचल पटकन, उचल उचल.
त्याला दवाखान्यात घ्या, चला. ये बाबू.
अरे पण तुला काय वाटत का त्याला एकट्याला दवाखाना ए अं, दुकानात ठेवलं? हा होय, पटकन निघ, पटकन जाई जवळचा दवाखाना पाय.